महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्रीक्षेत्र खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतला आहे त्यासाठीची नियमावलीही जाहीर करण्यात आली आहे यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असेल भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड देव संस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने घेण्यात आला आहे पुरुष व महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स बरमुडा शॉर्ट्स स्कर्ट असा आणि तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे याविषयी बोलताना श्री मार्तंड देवस्थानचे विश्वस्त मंगेश घोणे यांनी मंदिराची पावित्र्य शालीनता जपणारी वेशभूषा भाविकांकडून अपेक्षित असल्याचं मत व्यक्त केलं आहे गुडघ्याच्या वरती असणारे किंवा आखूड कपडे अपेक्षित नाहीत असे कपडे न घालण्याचं नम्र आवाहन सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने भाविकांना करण्यात आलं आहे महिला आणि पुरुष दोघांसाठी हे नियम सारखेच असणार आहेत दरम्यान दर्शनासाठी येताना भाविकांनी कोणत्याही प्रकारे भारतीय पारंपारिक वेशभूषा केलेली चालणार आहे आदर या आदर्श वस्त्रसंहिता म्हणजे काय की शॉर्ट असतील भरमोडे असतील आणि स्कर्ट असतील यावर बंदी जी भारतीय संस्कृती ज्या भारतीय संस्कृती पेहराव आहे ते पेहराव संपूर्णपणे या मंदिरावर चालतील मग त्यात कोळी बांधवाचे पेहराव असतील इतर आदिवासी बांधवांचे पेहराव असतील हे संपूर्ण पेहराव यामध्ये समाविष्ट आहे भारतीय वस्त्रसंहितेमध्ये परंतु फाटक्या जीन्स पॅन्ट असतील भरमोडे असतील व अशोभनीय असे वृत्त अशोभनीय असे कपडे असतील ते सर्व आपण मारताना काल कालपासून गडावर बंदी करण्यात आली आहे की जेणेकरून मंदिराची शालीनता पावित्र्यता जपली जाईल असे पेराव भाविकांनी वापरावेत व जेणेकरून इतर भाविकांनाही त्याचा त्रास होणार नाही किंवा इतर भाविकांनाही ते लज्जास्पद वाटणार नाही त्यामुळे ज्याने त्याने आपली शालीनता जपायची व योग्य असे कपडे घालून की जसे आपण आपल्या घर घरातल्या पूजेला कपडे घालतो त्याप्रमाणे कपडे घालावेत व मंदिरावर दर्शनासाठी यावे अशी प्रार्थन देवसाहे मी नम्र अशी विनंती करतो आणि आव्हान करतो